संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा परिसर अस्वच्छतेच्या साम्राज्याचा कळस निर्माण झाला आहे. या परिसरात त्वरित स्वच्छता राबविण्यात यावी अशा आशयाचे निवेदन सादर करून विद्यापीठ परिसरात आंदोलन करण्यात आले. यावेळी युवक काँग्रेस NSUI पदाधिकाऱ्यांनी हाती खराटा घेऊन परिसरात स्वच्छता अभियान राबविले. या दरम्यान कुलगुरूंच्या दालनासमोर घोषणाबाजीही करण्यात आली.
महाराष्ट्र शासनाने संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान ही योजना राबवून संपूर्ण महाराष्ट्राला तसेच देशाला स्वच्छतेबद्दल एक दिशा दिली. पण संत गाडगेबाबांच्या नावाने असलेल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झाले आहे. याला कारणीभूत येथील प्रशासकीय यंत्रणा आणि ठेकेदार हे जबाबदार आहे. यांच्यावर त्वरित कार्यवाही करून विद्यापीठ परिसर स्वच्छ सुंदर बनविण्याचा प्रयत्न करण्यात यावा. स्वच्छतेचा विचार करताना कचरा निर्मूलनाचा कायमस्वरूपी विचार केला जायला हवा. यानंतर विद्यापीठातील परिसरामध्ये अस्वच्छतेचं साम्राज्य उभे राहिलेले दिसले तर युवक काँग्रेस सर्व कचरा कुलगुरूंच्या दालनात टाकण्यात येईल असा इशारा देत युवक काँग्रेसचे NSUI वतीने 20 डिसेंबरला कुलगुरूंच्या दालनाबाहेर आंदोलन करण्यात आले. यावेळी घोषणाबाजी करीत कुलगुरूंना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी युवक काँग्रेस व NSUI कार्यकर्त्यांनी स्वतः हाती खराटा घेऊन स्वच्छतागृहांची सफाई केली. विद्यापीठ प्रशासन व विद्यार्थी विकास परिषदेच्या विरोधात तीव्र नारेबाजी करण्यात आली.
आता रोगराई संपली. गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
स्वच्छतेचे पैसे खाणारा विद्यापीठ प्रशासनाचा निषेध असो.
निषेध असो.
युवक काँग्रेस NSUI युवक काँग्रेस NSUI
जिंदाबाद. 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 जिंदाबाद.
भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या निलंबनाची मागणी करण्यात आली. यावेळी शिष्टमंडळाशी झालेल्या चर्चेनंतर सायंकाळपर्यंत स्वच्छतागृहाची साफसफाई करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. यावेळी युवक काँग्रेसचे माजी प्रदेश सचिव समीर जवंजाळ, प्रदेश सचिव योगेश बुंदेले, प्रदेश सचिव राहुल येवले, अमरावती विधानसभा अध्यक्ष वैभव देशमुख, NSUI शहराध्यक्ष संकेत साहू, जिल्हा उपाध्यक्ष अनिकेत ढेंगळे, जिल्हा उपाध्यक्ष अक्षय साबळे, महासचिव आकाश गेडाम सह अनेक युवक काँग्रेस व NSUI पदाधिकारी उपस्थित होते.